मित्रांनो नमस्कार. आपण आता माटुंग्याला आहोत. माटुंग्याला आपले रेग्युलर ग्राहक आहेत राजपूत साहेब, त्यांच्या घरी आलो आहोत. एक किलो कापूर आणि हा सोलर कंदील आपण द्यायला. चार्जेबल कंदील आहे. कंदीलची क्वालिटी खरंच खूप छान आहे. न्यूटन कंपनी आहे. पण तीन चार महिन्यानंतर ह्याचे आतले जे लिथियमची बिस्किटासारखी बॅटरी असते ती तुम्हाला चेंज करायची आहे. ओके. त्या त्यामुळे हा डिस्चार्ज होतो आणि कंदील बंद होतो. ह्याला गॅरंटी वॉरंटी येत नाही, पण इंडियन ब्रँड आहे, क्वालिटी चांगली आहे, तर त्याचा तुम्ही चांगल्या प्रकारे वापर करू शकता. हे कंदील तुम्हाला कमीत कमी एक तास, एक ते सव्वा तास बॅकअप देते. आता मी तुम्हाला चालू करून दाखवतो आहे. हा फर्स्ट मोडला तुमचा लॅम्प झाला, नाईट लॅम्प झाला. Second, third, four, five, six, seven. बघा किती प्रकाश आहे. म्हणजे घरामध्ये जर तुमच्या लाईट गेली असेल तर मेणबत्ती लावण्यापेक्षा हा कंदील जर लावलात तर तुम्हाला ट्यूबलाईटसारखी पूर्ण घर तुमचं उजळून निघणार. बॅकअप कमी असलं तरी क्वालिटी ब्रँड आहे. यूज अँड थ्रो आयटम नाही आहे. छोटं मोठं काही प्रॉब्लेम झाला तर तुम्ही त्याला बनवू शकता. त्यानंतर बॅटरी याची चेंज करून तुम्ही बंद झाला तर परत तुम्ही नव्याने याला चालू करू शकता. असा कंदील आहे. आपण सगळ्या क्लिअरिटी क्लिअरिटी ह्यातल्या छोटे छोटे बारकावे आहेत ते सांगून देतो आहे. तर असे जर कंदील आपल्याला होलसेलमध्ये हवे हवे असतील तर नक्की स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटरला कॉन्टॅक्ट करा. दोन हजार ह्याच्यामध्ये तुम्हाला दोन हजार एम एचची बॅटरी येते. सुलतान कंदील म्हणून आपण याला बोलतो, न्यूटन कंपनीचा. बॉक्स पण आपण तुम्ही याचा बघू शकता. हा बॉक्स आहे बघा. ओके. तर भी आणि भीमसेन कापूर तर आपल्याकडे आहेच. तर असे प्रोडक्ट जर तुम्हाला हवे असतील तर एकदा स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटरला संपर्क करा. भीमसेन कापूरचा रेट आता वाढलेला आहे मार्केटमध्ये, पण आपण मार्केटपेक्षा कमी रेटमध्ये देतो आहे. तुम्हाला पंधराशे किलो नाही, सोळाशे किलो नाही, तेराशे किलो नाही, चौदाशे किलो नाही, तर त्याच्यापेक्षाही कमी किमतीमध्ये आपल्याला उपलब्ध आहे. त्यामध्ये जर तुम्ही एक किलो घेतलात, तीन किलो घेतलात, पाच किलो घेतलात, दहा किलो घेतलात तर क्वांटिटी वाईज रेटप्रमाणे आपले रेट आहेत. ओके. तर ते रेट जाणून घ्यायचे असतील तर तुम्हाला पर्सनलला मला कॉन्टॅक्ट करावा लागेल. व्हॉट्सअपला आपली ओळख देऊन कॉन्टॅक्ट करावा लागेल, तेव्हा मी तुम्हाला त्याचे रेट ओपन करेन. आता मी पहिल्यासारखे रेट याचे कुठल्याही माझ्या प्रोडक्टचे ओपन करत नाही. ग्रुपवरती असू दे किंवा स्टेटसला असू दे, पर्सनल मला कॉल करा आणि रेट माझ्याकडनं जाणून घ्या. अधिक माहितीसाठी आपण श्री स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटरला संपर्क करू शकता. धन्यवाद. आपल्या प्रत्येक प्रोडक्टची सर्व्हिस ही मुंबई महाराष्ट्रात आहे. गेल्या पाच वर्षापासून आपण प्रामाणिकपणे सातत्याने काम करतोय. आपली क्वालिटी चांगली आहे, आपली सर्व्हिस चांगली आहे, आपले ग्राहकांशी संबंध चांगले आहेत. आतापर्यंत आपल्या प्रत्येक प्रोडक्टचा अभिप्राय आपल्या ग्राहकाने आपल्याला दिलेला आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही मला नक्की संपर्क करा. धन्यवाद.
सहा पाचवा कंदील.
आणि बघा आपले दादा आहेत, त्या दादा माझे रेग्युलर ग्राहक आहेत आणि माझ्याकडनं सोलर स्ट्रीट लाईट आत्तापर्यंत खूप साऱ्या घेतलेल्या आहेत, हे कंदील घेतलेले आहेत. तर आपण जरा परत एकदा दोन मिनटं म्हणजे त्यांना बोलतं करू की ते कापूरची जी क्वालिटी आहे माझी ते कशी आहे, सोलर लाईटबद्दल त्या वापरतात त्या कशा आहेत आणि ह्या कंदील पण त्यांनी माझ्याकडनं खूप साऱ्या वेळा घेतलेल्या आहे, तो कसा आहे, थोडक्यात मला अभिप्राय द्या माझ्या प्रत्येक तीन प्रोडक्टचा.
खूप छान आहे, काय टेन्शन घ्यायचं नाही आहे.
हम्म. हम्म.
हा कंदील आम्ही गावामध्ये वापरले आहे पाच आणि हा सहावा कंदील आहे.
हम्म. हम्म. हम्म.
जेणेकरून खेड्यागावामध्ये लाईट नसते आणि लाईट जाते पावसात, तर हा कंदील मेणबत्ती लावल्याने आपल्याला घरामध्ये अपघात होऊ शकतो.
हम्म. हम्म.
तर ह्या कंदीलने आपलं काही होत नाही. त्यामध्ये हा सौर ऊर्जा पण आहे आणि चार्जर पण होतो आणि चार्जर झाला अर्धा एक तास तरी आपल्याला दोन तासात कंदील पूर्णपणे आपल्याला उजेड देतो.
हम्म. हम्म.
आणि तसंच भीमसेन कापूर हा एवढा औषधी आहे, दुकानापेक्षा आपण एक आपल्या मराठी माणसांना खरेदी करावा आणि मराठी माणसा धंद्यामध्ये आपण वर आणावं, ही माझी नम्र आपल्याला विनंती आहे.
सोलर हम्म. कमी रेटमध्ये. हम्म. हम्म. तर कापूरची क्वालिटी कशी आहे? तुम्ही गेल्या चार वर्षापासून माझ्याकडनं कापूर घेताय लॉकडाऊनपासून.
मी माझ्या द माझ्या दरबारामध्ये कमीत कमी मी पाच सहा वर्ष यांच्याकडे कापूर घेत आहे आणि हा कापूर मी लवंगामध्ये पेटून माझ्या घरातली जी काही निगेटिव्ह आहे ती निघून मला पॉझिटिव्ह मिळते आणि हा कापूर आपला औषधी आहे, याच्यामध्ये काही मिलावट नाही आहे.
हम्म. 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 कित
डोळे मिटून आपण यांच्याना खरेदी करावा.
किती वर्ष झाली घेताय लॉकडाऊनपासून?
पाच वर्षे घेत आहे. यस,
कसा वाटतोय तुम्हाला कापूर हा?
एकदम उत्पन्न आणि गुणी औषधी म्हणून हा कापूर आहे.
धार्मिक आहेत आपले राजपूत साहेब, हे धार्मिक आहेत, देवभोळे आहेत. त्यांच्या घरामध्ये असा दरबार भरतो बघा, पाठीमागे इकडे त्यांची देवखोली आहे. खूप छान पद्धतीने इथे माटुंग्या विभागामध्ये किंवा मुंबई विभागामध्ये त्यांचं नाव आहे. आपले बाळासाहेबांचे खूप मोठे कट्टर शिवसैनिक आहेत. राजसाहेबांबरोबर पण आपण त्यांचा फोटो बघू, सॉरी उद्धव साहेबांबरोबर त्यांचा आपण फोटो बघू शकता.
उद्धव साहेब.
माटुंग्याला स्टेशनला उतरल्यानंतर शोभा हॉटेलच्या समोरच त्यांचं घर आहे. आपल्या काही अडीअडचणी असतील तर तुम्ही त्यांना संपर्क करू शकता. त्यांचा नंबर जर हवा असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा. आणखीन एक सोलर स्ट्रीट लाईट पण मला वाटतं तुम्ही कमीत कमी सात ते आठ घेतलेले आहेत या वर्षभरामध्ये.
यस, हो.
त्याची क्वालिटी कशी आहे?
आज माझ्या घरामध्ये सौर ऊर्जा लावून मला अडीच वर्ष झाले आहे.
हम्म.
त्या लाईटचा अजूनपर्यंत मला कसली कंप्लेंट आली नाही आहे.
हम्म.
आणि ही जी मी लाईट लावली आहे गावच्या लोकांसाठी लावली, कारण गावात लाईट नसते आणि गावाच्या लोकांना मला एवढा आशीर्वाद मिळाला आहे की मी लोकांसाठी हा प्रकाश उत्पन्न केला.
हम्म. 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 कुठलं गाव तुमचं?
माझं गाव आहे मालेगाव, दाभोली रोडला माझा बंगला आहे.
हम्म.
त्या बंगल्याच्या बाहेर मी ती लाईट लावली आहे.
हम्म. मालेगाव म्हणजे नाशिक जिल्ह्यामध्ये येतं.
तसं अंतापूरला दावणमलिक बाबांचे गुरु आहे, त्या गुरूंच्या ठिकाणी पण मी सौर ऊर्जा दोन लाईट लावले आहे.
हम्म. तुम्ही आपल्याकडनं घेऊन त्यांना भेट दिलेली आहेत.
एक आम्ही त्यांना भेटवस्तू दिली आहे आणि जेणेकरून तिथे भक्त मंडळी येतात रात्रीचे, त्यांना एवढा चांगला प्रकाश मिळतो की देणारा वरचा आहे, आपण फक्त आपली सेवा करावी.
हम्म. हम्म. हम्म.
आणि या सेवेचा मला खूप काही मला गुण आहे.
बघा, हेच आपलं अ, संपत्ती आहे, हेच आपले ऐश्वर आहे. माझे ग्राहक हे गेल्या वर्ष गेल्या पाच वर्षापासून माझ्याबरोबर अटॅचमेंट आहेत. मला वेळोवेळी माझ्या प्रत्येक प्रोडक्टचे अभिप्राय देतात, ते स्वतः घेतात, इतरांना घ्यायला सांगतात, सोशल मीडियावरती त्याची marketing करतात. तर तुम्हाला सोलर लाईट, कापूर, कापूरदानी किंवा अजून माझे काही सीजनल प्रोडक्ट असतात त्याच्यापैकी काही होलसेल दरामध्ये हवं असेल तर फक्त एकदा स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटरला संपर्क करा. धन्यवाद.